नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड, श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे मी आज तुमच्यासाठी एक उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. ना साबुदाणा भिजवायचं टेन्शन, ना शिजवायचं, अगदी काही मिनिटातच ही टेस्टी रेसिपी तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपल्याला कढाई ठेवायची आहे आणि या कढाईमध्ये हा साबुदाणा टाकायचा आहे आणि 2 मिनटं आपल्याला हा चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्त भाजायचा नाही, मीडियम फ्लेमवर आपल्याला याला भाजायचा आहे. याचा कच्चेपणा थोडासा कमी झाला पाहिजे. असा साबुदाणा भाजून घेतल्यामुळे मिक्सरला याची बारीक पावडर लवकर करता येते. या रेसिपीसाठी आपल्याला ना साबुदाणा भिजवायचा आहे ना शिजवायचा आहे, अगदी काही मिनिटांमध्ये आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. तर इथे आपला साबुदाणा मस्त भाजून झालेला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. साबुदाणा आपला इथे थंड झालेला आहे. आता हा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला याची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी मिक्सरला बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. अशी आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. आता इथे मी 3 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला मॅशरनी मॅश करून घ्यायचे आहे. बटाटे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. गरम बटाटे आपल्याला या रेसिपीसाठी वापरायचे नाही आहेत. गरम बटाटे वापरले तर आपल्या भज्याच्या मिश्रणाला पाणी सुटू शकते, त्यामुळे बटाटे थंड करून घ्यायचे आहे. आता आपण हे बटाटे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे थोडा जाडसर, तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. याच्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्या भज्यांना. आणि आताच आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण जे साबुदाण्याचे पीठ बनवून घेतलेले आहे ते थोडे थोडे आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्ही साबुदाण्याच्या पिठाऐवजी राजगिरा किंवा शिंगाड्याचे पीठ पण वापरू शकता. आणि आता हे आपल्याला असं हाताने मळून घ्यायचं आहे. याला अजिबात आपण पाणी टाकायचं नाही आहे. बटाट्याला मॉइश्चरायझर असतं, याच्यामध्येच हे पीठ मळून होतं.
आता बाकीचे राहिलेले पीठ पण आपण यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं मळून घेऊया. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण या भज्यांसोबत खाण्यासाठी एक चटणी बनवून घेऊया. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी ओलं खोबरं पण घेऊ शकता. त्याचबरोबर 5-6 मी इथे हिरवा मिरच्या घेतलेल्या आहे आणि 1 चमचा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि 2 ते 3 चमचे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला याची आपल्याला बारीक अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी खोबऱ्याची चटणी बनवून घेतलेली आहे, अशी आपल्याला बनवायची आहे. आता ही एका बाउलमध्ये मी काढून घेते. चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण आपलं पीठ बघूया. आपलं पीठ पण इथे मस्त मुरलेलं आहे. आता गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे आणि यामध्ये आपल्याला हे असे बारीक बारीक भजे सोडून घ्यायचे आहे, बारीकच करायचे आहेत. असे सर्व भजे आपल्याला सोडून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला मस्त ब्राऊन रंग येईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, हे भजे खायला खूप कुरकुरीत लागतात आणि काहीच मिनिटांमध्ये आपल्याला बनवता येतात. तर 1 मिनटं झालेला आहे. आता हे आपण पलटवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हळूवार हे पलटी करून घ्यायचे आहे. खूप पटकन तळले जातात हे, जास्त टाईम पण लागत नाही. श्रावण महिन्यात खूप उपवास असतात आणि खिचडी खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, त्यामुळे अशी वेगळी रेसिपी ट्राय नक्की करा. तर इथं हे उपवासाचे भजे मस्त तळून झालेले आहे, मस्त कलर पण आलेला आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत दिसतायत हे भजे आणि किती छान पण दिसतायत. बघता क्षणी खावे असे हे भजे होतात. पहिली बॅच आपली तळून झालेली आहे. आता आपण दुसरी बॅच पण यामध्ये सोडून घेऊया आणि याच प्रकारे आपण हे तळून घेऊया.
तर इथे आपले उपवासाचे भजे तयार झालेले आहेत. हे भजे तुम्ही आपण जी खोबऱ्याची चटणी बनवली आहे त्यासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. हे भजे आतमध्ये कसे झाले मी एक तुम्हाला दाखवते. हे बघा, आतमध्ये किती जाळीदार हे भजे झालेले आहे, बाहेरून कुरकुरीत. तर फ्रेंड्स, काही मिनिटातच तयार होणारी ही उपवासाची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.